बघू शकताय सगळ्या काजूच्या बागा आहेत. इकडे घर आहे आमचं जुनं इथून.
भाजलं ना काय कच्चे आहेत बघा.
मंडळी कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. मी मस्त आहे, मजेत आहे. आणि तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज मी तुम्हाला माझ्या माहेरच्या घराची हाऊस टूर देणार आहे. पाण्याचा आवाज येतो खळखळ, त्यामुळे माझा आवाज तुम्हाला क्लिअर येत नसेल. पाणी दाखवलं त्याचं बघा, इकडं पाणी आहे आमचं इकडं. आणि हे आमच्या भावांचं, माझे दोन भाऊ आहेत आणि दोघांचं एकसारखं घर बांधलेलं आहे, एकत्र बांधले पण वेगवेगळं बांधलं आहे, म्हणजे एकसारखंच आहे. जसं हे आहे तसंच सेम हे पण घर आहे, पण एकत्रच बांधलेलं आहे. आणि ते जे घर आहे जुनं आमचं ते कौलारू घर आहे, ते पण दाखवलं आहे, त्याच्यामुळे दिसत नाही आहे पूर्ण. ते आमचे चुलते वगैरे सगळं त्यांच्या घरांमध्ये आहेत, एकत्र राहतो आम्ही तिकडं. आणि हे आम्ही बांधलेलं आहे नवीन घर. चला मंडळी, सर करूया आपल्या नवीन घराची हाऊस टूर. तर हे इथून असं सुरुवात आहे, थोडंसं छोटंसं अंगण आहे, जास्त नाही मोठं. आणि हा माझा भाचा आहे छोट्या. हे आमचं घर, सगळ्या खिडक्या काढ. आणि हा छोटासा असा पोर्च ठेवलेला आहे एंट्री करताना आतमध्ये. आणि इकडं आहे किचन, सॉरी इकडं आहे हॉल. तर तुम्ही हॉल बघू शकताय. आता इकडे राहत नाही त्याच्यामुळे थोडंसं. हा, आणि हा आहे आमच्या छोट्याचं कपाट, बघा त्यानं कसं सजवलंय. आमचं शोकेसचं कपाट आहे. आणि हा असा हॉल आहे, रिकामच आहे आता, इकडे जास्त कोणी राहत नाही त्याच्यामुळे. आता आपण जाऊया आतमध्ये. आणि हा ही एक रूम आहे, हे छोटंसं देवघर आहे इथं, म्हणजे असंच केलं आहे. ते जे अजून एक घर आहे ते मोठ्या भावाचं आहे, लहान भावाचं असल्यामुळे हे छोटंसं देवघर करून ठेवलं आहे. इथं सध्या देवपूजा वगैरे होत नाही. आणि ही एक रूम आहे. आणि आमचं काही शेतकरी असल्यामुळे थोडंसं सामान असणारच आहे असं. आणि इकडं वरती ठेवायसाठी सामान असा पोटमाळा पण केला आहे.
आणि ह्या रूमला लागून इकडं आहे अजून एक बेडरूम. इथे सगळे झोपतात, सगळे झोपायचं इकडं कॉट आहे. थोडा पसारा आहे, त्यामुळं थोडंसं मेस असल्यामुळं थोडंसं दुर्लक्ष करा. आणि हे सगळं सामान आहे. इकडं कपाटाची जागा आहे, इकडं पण पोटमाळा आहे ठेवायचं सामान. तर खूप सारं सामान आहे ठेवलेलं. तर आता जाऊया आपण किचनमध्ये. तर इकडं आहे किचन. हां, हे आहे किचन. आणि बघा भांडी ठेवायसाठी हा सगळा असा केलेला आहे. सध्या इथं राहत नसल्यामुळे यूज होत नाही, थोडं बहुत सामान ठेवलेलं आहे. आणि हा आहे कट्टा, एल शेपमध्ये कट्टा आहे. आणि हे असे छोटं मोठं इकडं सामान ठेवायसाठी केलेलं आहे. सेम सेम असंच घर त्या बाजूला पण आहे, ह्याचीच पूर्ण अशी प्रतिकृती त्या बाजूला आहे. आणि इकडं आहे हा फ्रीज आहे, फ्रीज खराब झाला आहे. आणि इकडं वॉश बेसिन आहे. आणि इकडं आहे बाथरूम आणि आपलं वॉशरूम दोन्हीकडे हे बाथरूम आणि हे वॉशरूम आहे. किचनमध्येच आहे पण एका बाजूला सेपरेट केलेलं आहे. आणि हे आहे वरती जायचा जिना, इथून आपण वरती जाऊ शकतो. इकडे जायचो. माझी भाची शूटिंग करायला लागले, वरती चाललोय आम्ही. आणि इथं पण छोटासा असा एक पोर्च ठेवलाय. इथं की नाही सामान असं काही पण ठेवायला, समजा चूल वरती केली की इथं वरती करायचा चूल विचार आहे, त्याच्यामुळे इथं लाकडं वगैरे ठेवायला येतील म्हणून हे थोडंसं केलेलं आहे. आपण जाऊया आता वरती. बंद आहे तर त्या बाजून काढून दे. आणि ही इथं एक रूम आहे. आता थोडंसं दरवाजा उघडतो, त्या बाजून दरवाजा बंद असल्यामुळं. हा टेरेसमध्ये जायचा दरवाजा आहे. आणि इकडं बघू शकताय हे भाताचा तट्टा म्हणतात आमच्याकडं. याच्यामध्ये धान ठेवलंय, भात आहे का नाचणी आहे माहित नाही, पण ह्याला आमच्या chandgadi भाषेमध्ये तट्टा म्हणतात. आणि ही सगळी आहेत भांडी, मोठी भांडी ठेवलेली आहेत आईनं आमच्या. आणि हा एक रूम आहे. आमचा विचार आहे इकडे चूल करायचा, बघू भविष्यात कधी राहतील तेव्हा. आणि हे आहे आमचं टेरेस. तर टेरेसवरती अशा दोन्हीकडे टाक्या आहेत, इकडे पण टाकी आहे, तिकडे पण टाकी आहे. आणि खूप सारं मोठं टेरेस आहे. आणि टेरेसवरून दिसणारा परिसर तुम्हाला दाखवते. इकडे बघू शकताय सगळ्या काजूच्या बागा आहेत आजूबाजूला, ह्या सगळ्या. आणि तिकडं घर आहे आमचं जुनं, इथून ते बघू शकताय पाणी आमचं. त्याच्यानंतर आपल्या केळीची झाडं, नारळाचं झाड.
खाली इकडे. आणि इकडे पण बघू शकता, इकडं पण सगळ्या काजूच्याच बागा. आणि एक चिक्कूचं झाड आहे बाजूला, हे चिक्कूचं झाड आहे आणि सगळ्या काजूच्याच बागा आहेत. अगदी निसर्गरम्य परिसर आहे. आता ह्या घराची दाखवूया. तर मंडळी आता झालेली आहे त्या घराची हाऊस टूर आणि आता हे माझ्या मोठ्या भावाचं घर आहे. हे पण सेमच आहे, पण तुम्हाला थोडंफार दाखवते. इथे पण सेम पोर्च आहे असा आणि इकडं हॉल आहे. हॉल बघू शकताय आपण, काय लावू शकताय. आणि इथं पण एक छान शोकेसचं कपाट आहे, आमच्या चैतूनच सजवले हे. आणि छानसं घड्याळ बिड्याळ लावलंय नक्की. आणि हे छान असं शिवाजी महाराजांचं एक हे गिफ्ट आलेलं आहे, ते लावलं ना चैतू वास्तुशांतीमध्ये. हे बघा छोट्याने उघडले बघा आधी, छान आहे बैलजोडी.
बकासुराचे
आणि इकडे सेम तसंच आहे. इकडं देवघर आहे, हे आमचं देवघर. हे सामान सगळं थोडंफार आहेच आमचं. इकडं पण सेम पोटमाळा ठेवलेला आहे. ही बेडरूम आहे. मला वाटते मांजराची भीती, म्याव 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 चालू असते मांजराचं. आणि हे किचन आहे. हे किचन फक्त की नाही त्या घराला ही खिडकी त्या बाजूला आहे फक्त, आणि ह्या घराला इकडं आहे. एकदम किचन म्हणजे ह्या एकदम आपलं पूर्वेकडे आहे ना ग चेतू, ही एकदम पूर्व एंट्री आहे ह्याची. म्हणजे रात्री सकाळचं बरोबर ऊन किचनमध्ये येईल असायचं. आणि कट्टा पण थोडासा मोठा आहे, जसं बसलं तसं केलंय. थोडंसं मला हे किचन मोठं वाटतंय कट्ट्यामुळं. आणि इकडे पण सामान खूप सगळं ठेवलंय. आणि टेरेसवरती पण इकडे हा जो माळा आहे ना, इकडे पण सेम वॉशरूम बाथरूम इकडे आहे आणि इकडे वरती सेम आहे. जाते बाय बंद करून दरवाजा येतो इथे सांगतो.
दरवाजे दरवाजे वेगळे वेगळे.
मंडळी तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सगळे दरवाजे लाईट बंद करा हो तुम्ही. ठीक आहे. तिथलीच गाव आहे ना, ह्याच रंगीत होते रे इथे. हां, छोट्या म्हणतोय की आमचं घर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करा. व्हिडिओ लाईक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर काय करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye.
Bye bye.
आणि मंडळी, काही क्लिप्स ह्या व्हिडिओच्या तुम्हाला दाखवायच्या राहिलेल्या. हा व्हिडिओ मी मागच्या वेळेला की नाही जेव्हा आले होते तेव्हा आमच्या घराची हाऊस टूर मी करून ठेवली होती, पण मला एडिट करायचं लक्षातच नाही. आता थोडंसं क्लिप व्हिडिओज बघत होते तेव्हा हा लक्षात आलं की अरे हा व्हिडिओ आपण तर टाकलेलाच नाही आहे. ह्याच्या आधी खूप वेळा, खूप वर्ष, एक दीड वर्ष झालं असेल, ह्या दीड वर्ष आधीपूर्वी मी एकदा केलेली आमच्या घराची ह्या हाऊस टूर, पण तेव्हा काय एवढे माझे सबस्क्रायबर नव्हते. आता मी ही क्लिप केलेली आहे. आणि साहेब आमच्या इकडं भाजतायत काजू आणि त्यांना थोडं काजूचं फार कौतुक आहे, कारण त्यांच्या गावी काजूची झाडं वगैरे काही नाही आहे. आमच्याकडे ना फणस ना काजू, सासरे आमच्या काहीच नाही. त्यांना फार कौतुक वाटतं असं काही करायचं म्हणजे. त्यांनी असं सगळं तीन चुलीची आपली चूल लावलेली आहे आणि आमच्या दादांच्या मार्गदर्शनाखाली भाजतायत काजू आणि मजा वाटते त्यांना कसं भाजायचं दादा सांगतायत आमचे, थोडंसं असं हलवून वगैरे. आणि हा की नाही असं गावाकडे आम्ही तर तसं पूर्वी चुलीतच भाजायचो, पण असं आता हा जो लोखंडी पत्रा असतोय ना त्याच्यामध्ये भाजलं ना की चांगलं असतंय, म्हणजे सगळ्या बाजूने जाळ लागतो त्याला, चांगल्या भाजल्या जातात काजू आणि जळत वगैरे नाही. चुलीमध्ये कसं काही जळतात काही भाजतात असं होतंय त्याच्यामुळं. आणि ही भाजलेल्या काजूची चवच वेगळी असते बरं का. आणि जे आपण फॅक्टरीतल्या काजूगर खातो ना ते उकडलेले गर असतात, त्यामुळे त्याची वेगळी चव असते.
नाही भाजल्या नाही अजून, अजून भाजल्या नाही व्यवस्थित. बघा
भाजल्या आता फटते फटते थंड झाले.
बस अजून त्याल तसंच आहे अजून.
ना जरा भाजवणार त्या दादा आहे बघ दादा, मी त्या बघा दादा, ही बघ कालवा भाजवणारी आलो अर्ध्या नात बघ.
किती काय तुम्ही चेतून का पाहिजे.
त्याच्यानंतर डॉली, यज्ञेश म्हणजे माझ्या बहिणीचा मुलगा, आमची डॉली आणि ह्यांनी गेलेले आहेत करवंद आणायला. आणि ही जी फळं दाखवत आहेत त्यांनी, ही आहेत धामणं. मला पण चल म्हणत होते, ह्याला आमच्याकडे धामणं म्हणतात. आता अजून पिकलेली नाही ती, थोडं अजून एक 15 दिवस लागतील ती पिकायला आणि छान लागतात. ही थोडी तुरट असतात कच्ची असताना. आणि तुमच्याकडे ह्याला काय म्हणतात नक्की सांगा. आणि हा आहे आमच्या घराजवळचा जंगल. मी जेव्हा मागच्या वर्षी भावाच्या लग्नामध्ये आलेले तेव्हा पण आम्ही ह्याच जंगलामध्ये करवंद काढायला गेलेलो आणि हे करवंद काढतायत.
नाही पडलं.
ही पळसाची पानं घे, त्यामध्ये ठेव, म्हणजे हाताला चीक लागत नाही. आणि आंबटवाली खाऊ नको, याला गोड आहेत बघ. हॅलो, इथं पण तलाव आणला होता वाटतं ना?
नाही, ते पाणी सगळं होते ते ना खालचं.
हां, वरती साचून राहतं थोडं थोडं. आणि या तलावाला जाते.
किती गोड आहे.
गोड आहेत ना ते? तोड बाळा, हे बघ, हे हे पकड, हे वाला काट्या बघून हे कर. एक खाऊन बघायचं पहिल्यांदा. सारवाला घेऊन आला काय
एकाही क्लिपमध्ये काहीही न बोलता ह्यांनी व्हिडिओ शूट केलेले आहेत, फक्त व्हिडिओ शूट करून आणलेत आणि मला आता एडिटिंगचं काम लागलं आहे. आणि हे आहे आमच्या जंगलातलं तळं. हे तळं आहे जंगलातल्या प्राण्यांसाठी पाणी पिण्यासाठी किंवा इथं जनावरं वगैरे चारायला येतात त्यांना पाणी पाजायसाठी हे तळं आहे.
तू वाजवणार? हे काय केलं? एकदा वाजवतो ते कुठलं ना ते ते वाजत छोटा वाजव. तू वाजव ना बघू.
हात धुवून घेते.
हात धुवून येतो.
इथं आम्ही भाजलेल्या काजू फोडत होतो आणि मी यांना म्हणत होते की थोड्याशा काजू सोहमला घ्या, न फोडताच, म्हणजे त्या की जाऊन तिथं फोडता येतील, चांगल्या लागतात, त्या खराब होत नाहीत, एक एक वर्ष तशाच काजू राहतात. आणि इथं करवंद पण खात होतो आम्ही, यांनी आणून दिलेले आम्हाला, संदीपला पण दिले आमच्या. मी थोडी एक दोन होती ती पण थोडीशी आंबट होती, एवढी काही खास नव्हती. आणि आई तिने इकडं काम करतायत. हात काळे नी
हाताला काय लावून घेतलं एवढं?
हा, ते लागलो पत्र लागलं.
त्या दिवशी लागलेलं?
हो हो.
बापरे, एवढं लागलं बघ. पहिले शूट कर रे. ऐक,
करवंद अगं साई कसा झाला तर बघ, जपा जरा दाखवू नका कशी साई.
तुला असं बनवून देऊ? हे बघ.
साई का काय साई बघा
थांबा, असं वाजवायचं, फुकायचं. हा, फुक फुक फुक, याच्यात फुक, असं फुक तरी.
तर बघ काळं बघ, तुला दादा केवढं लावून घेतल्या.
हात झाल्या.
होय तर मग तिकडे बघ तर
हा, फुक त्याच्यात, असं फुकायचं याच्यात. फुक फुक, हा जोरात फुक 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 जोरात.
जास्त कुठं.
थांबा, दुसरं बनवून देतो.
साईज घेऊ नको ग, झाला बघ आंबटच नाही ग.
काय काय आंबट एक दोन.
गोड गोड सगळं मिक्स आहे.
काजू भाजल्यात आम्ही, या काजू खायला.
थांबा.
हा साई आणि मी हा चिपट्या, हा चिपट्या. साई म्हणजे काजळ लावून काजूचं सगळं काळा लावून घेऊन बसलाय, कमांडो झालाय कमांडो. भिजून घेऊन ओलं. हा रे पट्ट्या, चला आमचा भाचा आणि मी मोठ्यांची माती काढत आहे. आमच्या दोघांच्यात तेवढीच एनर्जी आहे, साईमध्ये आहे तेवढीच माझ्यात आहे, माझ्यापेक्षा साईत जास्त आहे.
घे घे रे, झाला घे. कोण मोकळं करू तिकडे बघा नको.
मंडळी, पावसाळ्याचे दिवस सुरू होणार आहेतच आणि ही शेतकऱ्यांची खूप कामं असतात. शेतकरी कुटुंबातील असल्यामुळे मला कामांचं किती व्याप असतो हे माहिती आहे. आणि इकडे साहेब आमचे फणस काढून घेत आहेत. इकडं जायसाठी आम्हाला गावी जाणार आहोत आम्ही आमच्या सासरी, आणि फणस काढून घेत आहेत, ते ठेवत आहेत, उद्या घेऊन जायचं आहे आम्हाला फणस त्याच्यामुळं.
आणि याच्यामध्ये थोडीशी एक छोटीशी क्लिप टाकणार आहे मी पुढं. आम्ही सासरे गेलेलो तिथं, कारण की आमच्या झाडाचे आम्ही आंबे काढणार आहोत. तर एक आमचं सासरी झाड आहे आंब्याचं. माझ्या माहेरी एकाही झाडाला आंबे लागलेले नाही आहेत. काय माहिती यावर्षी बिलकुल आंब्याचा सीझन नाही. आणि केवढं छोटंसं झाड आहे आणि झाडाला बघा भरपूर सारे आंबे लागलेले आहे. आणि हे आहेत पप्पा, डॉली, आमचे सासरे आणि डॉली आणि ह्यांनी गेलेले. मी काही गेलेले नव्हते. जवळच आहे आमचं शेत, ऊसाचं शेती आहे आणि तिथं हे झाड आहे आणि ह्यांनी आंबे काढून आणले. सासरकडच्या क्लिप घ्यायला अलाउड नाही आहे, तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळे जास्त काही टाकलेलं नाही.